Hi hello friends, Shri Swami Samarth. तर फ्रेंड्स, आता आपण नाही का मार्गशीर्ष महिन्यामध्ये देवीसाठी स्पेशल असे वस्त्र तयार करत असतो. तर कोल्हापूरची महालक्ष्मीचे जसे वस्त्र आहेत तशा वस्त्राचा आता सध्या खूपच म्हणजे फॅशन निघालेली आहे. तर ते पण मी यूट्यूबवरतीच बघितलेलं, तर म्हटलं आपण ही ट्राय करूया. तर इथे काय केलेलं आहे, एक अस्तरसाठी म्हणून हा गुलाबी कपडा घेतलेला आहे. त्याच्यावरती कलशाची उंची आणि रुंदी मला जशी पाहिजे होती तशी घेतलेली आहे आणि त्याला असं सर्कलमध्ये आखून घेतलेलं आहे. आणि अस्तरासाठी म्हणून नवीन कापडी बॅग होती तेच ते वापरलेलं आहे, बघू शकताय. तर ह्याच्यावरती असं टीप मारून घ्यायचं आहे आणि एका साईडला थोडीशी टीप मोकळी सोडायची आहे आणि तिथून हे पालटायचं आहे. म्हणजे काय होईल, अस्तरमध्ये जाईल आणि दोन्ही वरच्या बाजू व्यवस्थित येतील. तर मी हे व्यवस्थित पद्धतीनं असं हे पालटून घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर थोडंसं फिनिशिंग घ्यावं म्हणून थोडंसं आपण वरती एक टीप देणार आहोत, दाब टीप असं काहीतरी म्हणतात त्याला, तर ते पण देऊन घेतलेलं आहे. तर हे संपूर्ण असं व्यवस्थित करायचं आहे, नाहीतर काय होतं एकदम जास्त फास्ट असं गर घाई गडबडीमध्ये करायला गेलं तर सगळंच असं विस्कळीत होतं. त्याच्यामुळं थोडंसं धीरानं करायला लागतं इथं. तर पुढे बघू शकता इथे हे असं छानपैकी निघालेलं आहे. आणि हे जे उघडी बाजू आहे ती आतमध्ये व्यवस्थित घालून ह्याच्यावरतून एक मी अशी छान टीप देऊन घेतलेलं आहे, बघू शकता इथे. तर ह्याचे माप जे आहेत ते प्रत्येकाच्या म्हणजे कलश जसा आहे तसंच घ्यायला लाग म्हणजे त्याची मापं घ्यावी लागतात. तर इथं ते जे आपण मार्किंग केलेलं होतं ते आतल्या साईडला गेलं, त्याच्यामुळे मी परत एकदा इथे मार्किंग करून घेते. हे असं व्यवस्थित फोल्ड करून घेतलेलं आहे आणि तिचं त्याचं जे मध्य येतं तिथं एक मार्क केलेला आहे आणि बरोबर इकडे दोन इंच अशी जागा सोडून असं हे हाफ सर्कल काढून घेतलेलं आहे आणि मधून एक परत एक अशी रेष ओढून घेतलेली आहे. म्हणजे आपल्याला वरती असं जे फ्लिट्स करायचे आहेत साडीच्या ते व्यवस्थित पद्धतीने करता येतील. तर बघू शकता इथे जिथे आपण मध्य वगैरे काढलेला होता तिथूनच मी ही लाईनिंग करून घेते आहे. हे पण आपण म्हणजे अंदाजेच करू शकतो, आपल्याला जसं पाहिजे तसं. तर एका साईडनं हे केलेलं आहे आणि दुसऱ्या साईडनं हे असं प्रेस करून घेतलेलं आहे, म्हणजे ते बरोबर होईल म्हणून. तर बघू शकता इथे. आणि हे जर असं कमी वाटत असेल तर नंतर म्हणजे पुढची स्टेप करत गेल्यानंतरच कळतंय की आपल्याला हे बरोबर आले की कमी आले. तर सुरुवातीला हे असं अंदाजे मार्किंग करून घ्यायचं जे आपण छोटा हाफ सर्कल काढलेला आहे ते, आणि नंतर मग जर कमी वाटत असेल तर थोडंसं जास्त आखून घ्यायचं. तर हा माझ्याकडे जो कपडा आहे तो साधाच कपडा होता आणि मी त्याला नंतर ही लेस होती माझ्याकडे ती लावून घेतलेली आहे. थोडंसं त्याला छान लुक यावं हेवी म्हणून. माझ्याकडे पैठणीचा वगैरे असं कापड नव्हतं स्पेशल, तर त्यासाठी मी हे जे साधं जांभळ्या कलरचं जे कापड होतं ते वापरलेलं आहे आणि त्याला अशी लेस लावून घेतलेली आहे. तर सुरुवातीला काय करायचं आहे, छानपैकी ते अशा प्लीट्स तयार करून घ्यायच्यात आपल्याला, बघू असं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. फक्त काय करायचं आहे, वरची बाजू बाजू कशी काही ना तिथं वरती आपण कापड लावणार आहोत, त्याच्यामुळे ते झाकून जाते. पण इकडचे जे काठ आहेत ना ते व्यवस्थित सरळ आले पाहिजेत, सरळ एका ह्याच्यामध्ये दिसले पाहिजेत, तर ती काळजी घ्यायची आहे. आणि सुरुवातीला काय करायचं, हे असे प्लीट्स करत ना जे टाचणी वगैरे असते ना, पिन वगैरे असते ती लावून घ्यायची आहे. अशा पद्धतीने लावून घेतलेली आहे. इथे कपडा थोडासा उरलेला आहे, तुमचा कपडा कमीही पडू शकतो जर छोट्या प्लीट्स केल्या तर. तर तुम्ही कपडा आणि जॉईंट करून ते कंटिन्यू करू शकता. तर त्याच्यानंतर मी हे अशी दोन शिलाई मारून घेतलेले आहेत आणि वरती असा कपडा लावून घेण्यासाठी हे एक तयार करून घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे डिझायनर अशा लेस वगैरे असतील तर ते सुद्धा तुम्ही डायरेक्ट ह्याला अटॅच करू शकता. माझ्याकडे तसं काही नव्हतं म्हणून मग मी हे असंच सिंपल ठेवायचा विचार केला, पण खूपच सिंपल दिसत होतं आणि लेस पण नव्हती माझ्याकडे. तर मग नाही का हे बा डोरी असते मागे बॅक साईडला बांधण्यासाठी वगैरे, त्याची मी हे साखळीसारखं दिसेल असं म्हणून मी हे इथे चिटकवून घेतलेलं आहे फॅब्रिक ग्लूनी, व्यवस्थित छानपैकी चिटकलेलं आहे. आणि हे पण थोडंसं म्हणजे अजून ह्याच्यात काहीतरी ॲड करावं असं वाटत होतं, तर मग माझ्याकडे लक्ष्मी कॉईन पण होते, तर ते लक्ष्मी कॉईन पण मी ह्याला लावून घेतले नंतर, ते व्हिडिओमध्ये पुढे दिसेलच. हां, आणि हे जे बॅक साईडला जे मी हे नॉट्स बांधलेले आहेत ना ते कलशाला बांधण्यासाठी केलेलं आहे. आणि एक महत्त्वाची टीप, हे जे स्टिक लावलेली आहे ना ती स्टिक लावणं खूप गरजेचं आहे, नाहीतर तुम्ही कितीही छान वस्त्र शिवलं तर ते लक्ष्मीला जेव्हा आपण घालतो तेव्हा ते असं टॉप बसतच नाही, असं एकदम लूज पडतं आणि ते त्याचा लूक असं एकदम छान येत नाही. त्याच्यासाठी काय करायचं, इकडे इकडे एक दोन बाजूला मी हुक केलेले आहे ज्याच्यामध्ये ती स्टिक लावलेली आहे, तसे ते लावून घ्यायचे आहेत. आणि थोडंसं माझं जास्त मोठं ते हुक झाल्यासारखं झालं होतं, त्याच्यामुळं मी त्याला नंतर पिन लावून घेतलं आणि नंतर एक टिप देऊन घेतली. तर बघू शकता इथे आणि एक छोटीशी छान चुनरी पण त्याच कपड्याची तयार करून घेतलेली आहे. मग नंतर मला इथे ना थोडीशी कमतरता जाणवत होती म्हणून मग मी तिथे परत लक्ष्मी कॉईन ॲड केले. तर एकदम परफेक्ट असं आपल्या देवीसाठी ही साडी तयार झालेली आहे. तुम्हाला आवडली का ही डिझाईन नक्की कमेंट करून सांगा. Thank you.